संदर्भात आपले मान खटावचे आमदार जयकुमार गोरे भाऊ एकदम जातीने लक्ष घालतात आणि सर्वांना एकदम स्ट्रिक्ट सूचना दिल्यात की कोणतीही माझी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, याची सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे आणि त्या सगळ्यांचं पालन सगळ्यांनीच केलं पाहिजे. एवढ्या एकदम स्ट्रिक्ट शब्दात त्यांनी सर्व अ, अंगणवाडी सेविकांना सूचना दिल्यात आणि अंगणवाडी सेविकांनी देखील खूप अ, छानपणे त्यांचं हे कार्य पार पाडले.
आज वडूज नगरपंचायतमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मिटिंग आयोजित झाली. या मिटिंगमध्ये बँकेतील सर्व बँक प्रमुख, त्याचबरोबर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष काळे मॅडम, नगरसेविका बालविकासच्या बनसोडे मॅडम, आमच्या आमचे सी ओ जगताप साहेब आणि बालविकास अधिकारी उमाशी मॅडम व इतर सर्व अधिकारी त्यांच्या उपस्थित आपण मिटिंग आयोजित केली, संपन्न झाली. सर्व संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना सूचना करून या योजनेपासून कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही आणि ज्या काय महिलांच्या कागदपत्राची काय अपूर्ण पूर्तता असेल ते पूर्तता करण्याचे आपण संबंधितांना आदेश दिलेले आहेत.
वडूज नगरपंचायतीच्या नगरसेविका सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, महिला व बालविकास सभापती. आज या ठिकाणी वडूज नगरपंचायतीत आज आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगसाठी आमचे नगरपंचायतचे अधिकारी सी ओ साहेब, जगताप साहेब, आमच्या नगराध्यक्षा मनीषा काळे मॅडम आणि लाडकी बहीण योजनेचे मान खटावचे अध्यक्ष आप्पासाहेब पुकळे साहेब तेही या मीटिंगसाठी उपस्थित राहिले. त्याचबरोबर बँकेचे सर्व अधिकारी आणि आमच्या अंगणवाडी सेविका, आमच्या सीडीओपी मॅडम त्याही इथं ओंबासे मॅडम हजर होत्या. आज आम्ही या ठिकाणी एक चर्चा करून नाही म्हणलं तर खेडेगावातल्या पण बऱ्याच महिलांना लाभ मिळाला नाही, का तर त्यांचं बँकेत आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्यांना त्या योजनेचा लाभ मिळाला नाही. त्या महिलांपर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल हा या मीटिंगमध्ये आम्ही आमचा हा उद्देश होता की त्या प्रत्येक महिलेपर्यंत त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही मीटिंग आयोजित केली. आणि आज वडूज वडूजमध्ये जेवढ्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्या मार्फत त्या महिलांच्या पर्यंत पोहोचलं जाईल, त्या महिलांच्या पर्यंत मेसेज दिला जाईल की तुम्ही आधार कार्ड बँकेत लिंक करून घ्या आणि त्या महिलांनाही लवकरच त्याचा लाभ मिळेल. आणि त्याचबरोबर दोन दिवसात आपण खेडेगावातील महिलांसाठी, ग्रामीण भागातील महिलांसाठी सुद्धा आपण मीटिंग आयोजित केलेत आणि त्या मीटिंग मधून प्रत्येक महिलेला आधार कार्ड आपल्या बँकेत लिंक झालं पाहिजे हे सांगून त्यांनाही त्या योजनेचा लाभ लवकरच मिळाला जाईल. आणि असं नाही की आज तीस तारीख झाली म्हणजे माझ्या खात्यात पैसे येणार नाहीत, असं नाही. आपल्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. जरी तिसरा हप्ता आला असेल तरी चौथ्या हप्त्यालाही आपल्या खात्यात पैसे जमा होणार आहेत आणि ते एकदम जमा होणार आहेत, अशी कुणीही मनात कुशंका निर्माण करून घेऊ नका.
नमस्कार, वडूज नगरपंचायत वडूज नगराध्यक्ष मनीषा काळे.
आज आपण बघतोय की अ, राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजना जुलै महिन्यापासून चालू केली. सुरुवातीला बायकांमध्ये संभ्रम होता की हा जुलै महिन्याच्या शेवटपर्यंतच अ, आपल्याला पैसे मिळणार, अ, म्हणजे फॉर्म भरले तरच पैसे मिळतील, नंतर मिळणार नाहीत. परंतु सरकारने ही स्कीम अजून वाढवली आणि कदाचित इथून पुढेही आचारसंहिता लागेपर्यंत किंवा त्याच्याही नंतर वाढू शकते, ते काय आता सांगू शकत नाही किंवा जी आर तसा येऊ शकतो. परंतु काय झालंय की जुलै महिन्यामध्ये ज्या महिलांनी पैसे अ, अर्ज भरलेत त्यांनी आधार कार्ड लिंक केले नाहीत बँकेला, त्यामुळे त्यांचे पैसेच आले नाहीत. त्यामुळं काय गोंधळ झालाय की त्या महिला एका बँकेतून दुसऱ्या बँकेत, दुसऱ्या बँकेतून तिसऱ्या बँकेत अकाउंट ओपन करायला लागले आणि असं अकाउंट ओपन केल्यामुळे तर इकडं पण पैसे आले नाहीत, तिकडे पण पैसे आले नाहीत. त्यामुळे बायकांचा खूप गोंधळ झालाय. तर माझी सर्व महिलांना एक विनंती आहे की तुम्ही फक्त एकाच ठिकाणी एकाच बँकेत आधार अकाउंट ओपन करा आणि एकाच ठिकाणी आधार का आधार कार्ड लिंक करा आणि त्याच बँकेत तुमचे पैसे येतील. जरी आतापर्यंत आले नसले तरी आधार कार्ड लिंक झाल्यानंतर जुलै महिन्यापासून आतापर्यंत जेवढे हप्ते अ, सरकारनी अ, केंद्र राज्य सरकारने पाठवले तेवढे सगळे हप्ते त्यांना येतील. आणि अ, बायकांमध्ये असा संभ्रम निर्माण झालेला की मग शेजारच्यांचे पैसे आले, माझे का आले नाहीत, असा रोज प- फोनवर फोन यायचे की मॅडम तुम्ही काहीतरी बघा, काहीतरी करा, आमचे पैसे कसं काय आले नाहीत. मग अशा बायकांच्या अ, शंका दूर करण्यासाठी आम्ही अ, नगरसेवक, अ, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अ, कपिल जगताप, अ, मान खटावचे अ, लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष पुकळे साहेब, अंगणवाडी सेविका तसेच त्यांचे वरिष्ठ अ, ओंबासे ओंबासे मॅडम अ, ओंबासे मॅडम ह्या सर्वांनी अ, सर्वांनी एकत्र मिळून एक आज मीटिंग घेतलेली. त्यामध्ये आम्ही ज्या म- वडूजमधील ज्या बँका अ, राष्ट्र राष्ट्रीय अधिकृत बँका आहेत त्यांना देखील बोलवलेलं. त्यांना अ, ज्या ज्या महिलांना काही शंका होत्या त्या शंका आम्ही स्वतः त्या बँकवाल्यांना विचारलं की असे असे प्रॉब्लेम होतात, काय केलं पाहिजे. त्यांनी देखील आमच्या सर्व शंकांची एकदम व्यवस्थित उत्तरं दिली.